प्रभाग सात मधून संतोष जाधव यांना उमेदवारी द्यावी, नागरिकांची रिपाईकडे मागणी. संतोष जाधव प्रभाग क्रमांक सात मधून इच्छुक. Republican Party of India Athawale Maratha आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय संतोष शिवाजी जाधव यांच्या उमेदवारीची मागणी प्रभाग क्रमांक सात मधील नागरिकांकडून जोर धरत आहे. गेल्या आठ ते दहा वर्षापासून संतोष जाधव यांनी प्रभागातील विविध समस्या सोडवण्यासाठी सक्रिय भूमिका घेतली आहे. घाणीचे साम्राज्य, रस्त्यावरील दिवाबत्ती, रस्त्याची दुरावस्था अशा अनेक प्रश्नांवर त्यांनी आंदोलने, मोर्चे आणि निवेदनाद्वारे प्रशासनाला जागे करून तोडगा काढला आहे. जाधव हे फक्त राजकारणापुरते मर्यादित नसून एक समाजाभिमुख कार्यकर्ता म्हणून नागरिकांच्या अडचणीसाठी सदैव पुढे असतात. त्यांच्या कार्यशैलीमुळे प्रभागात त्यांच्याविषयी आदर आणि विश्वास निर्माण झालाय. त्यामुळे नागरिकातून एकच मागणी होत आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेकडून मराठा आघाडीस किमान एक उमेदवारी मिळावी आणि ती उमेदवारी संतोष जाधव यांना द्यावी. नागरिकांचा विश्वास आहे की त्यांना संधी मिळाल्यास प्रभाग क्रमांक सातचा सर्वांगीण विकास साध्य होईल.